नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर कर्मचारी असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी आहे. आपण काम करत असताना तुमचा pf कापला जात असेल तर ही बातमी आपल्यासाठी खूप अतिशय उपयुक्त ठरणार आहे, कारण की सरकारकडून रोज नवीन नवीन नियम बदलले जात आहेत. तुमच्या लक्षात आले असेल की कधी कधी एखादा कर्मचारी कंपनी बदलतो तेव्हा त्याचे पी एफचे पैसे ट्रान्सफर करण्यास समस्या येते. पण तुम्हाला माहिती आहे का की आता असं होणार नाही. आता तुम्ही नोकरी बदलल्यास तुम्हाला पी एफचे पैसे ट्रान्सफर करण्यात कोणतीही अडचण येणार नाही. pf कपात करणाऱ्या E P F O या संस्थेकडून नेहमीच नवीन नियम बनवले जातात. आता असाच एक नियम करण्यात आला आहे. जर तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर काळजी करू नका, कारण पी एफची रक्कम सहज ट्रान्सफर केली जाऊ शकते. हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला आपला व्हिडिओ हा संपूर्ण बघावा लागेल. यापूर्वी तुम्ही नोकरी बदलल्यास तुम्हाला नवीन खात्यात पी एफचे पैसे ट्रान्सफर करण्यासाठी एक फॉर्म भरावा लागत होता, परंतु तुम्हाला माहीत आहे का की नवीन नियम असा नाही आहे. आता तुमचे पी एफचे पैसे आपोआप ट्रान्सफर होतील, त्यामुळे कोणतीही अडचण येणार नाही. तुम्ही जॉब बदलताच तुमचा pf आपोआप तुमचा E P F O खात्यात हो जाईल. यासाठी तुम्हाला फॉर्म एकतीस बदलण्याची गरज नाही. जर तुम्ही आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसमध्ये नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर पैसे आपोआप आपल्या pf खात्यामध्ये ते पोहोचतील. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या कक्षेत येणाऱ्या कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी epf ही बचत योजना आहे. epf योजनेनुसार कर्मचारी आणि कंपनी या दोघांचा या योजनेत समान वाटा असतो. निवृत्तीनंतर कोणतेही कर्मचारी हे पैसे एकत्र काढू शकतो. यामध्ये कर्मचाऱ्याने स्वतः आणि कंपनीने जमा केलेली एकूण रक्कम आणि मिळालेले व्याज यांचा समावेश होत असतो. तुमच्या माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की दरवर्षी pf कर्मचाऱ्यांना व्याजाची रक्कम देते, ज्यामुळे मोठ्या संख्येने लोकांना फायदा होतो. ई पी एफ ओच्या अहवालानुसार जवळपास सात कोटी pf कर्मचारी आहे. व्हिडिओ आवडले असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.